आपल्याकडे राज्य विज्ञान प्रदर्शन हे दिनांक दहा रोजी सुरू होत आहे. विज्ञान प्रदर्शनाचं हे पन्नासावं वर्ष आहे. महाराष्ट्राला राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शन घेण्याचा बहुमान हा पन्नासाव्या वर्षी प्राप्त झाला. त्याच्यासाठी महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय उपस्थित होते. मी स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्यानंतर आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा उपस्थित होते. त्याच्यानंतर जे आपलं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन भरतंय याचा माल मान हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळे साधारण राज्यातून विद्यार्थी आणि शिक्षक मिळून सहाशे एक्क्याऐंशी वेगवेगळे प्रतिनिधी हे या निमित्ताने सावंतवाडी शहरामध्ये येतील. त्यानंतर परीक्षक येतील, विज्ञान पर्यवेक्षक येतील, त्यानंतर नागपूरला आमची जी विज्ञान संस्था आहे त्याचे पदाधिकारी येतील. असे एकंदर आठशे पाहुणे हे आपल्या शहरामध्ये येणार आहेत. माझी शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी चांगल्या तऱ्हेने या सर्व मुलांचं स्वागत करावं, कारण आपापल्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा जिंकून ही मुलं सावंतवाडीमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत. यांच्या स्वागताची चांगली तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपले नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी नुकतेच रुजू झालेले आहेत, त्यांनी सुद्धा आढावा घेतलेला आहे. आपले शिक्षणाधिकारी आहेत, त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि एकंदरीतच चांगलं असं भव्य असे स्टॉल्स त्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आणि जिल्ह्यामधल्या प्रत्येक शाळेमधल्या सायन्सचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सर्वांना हे प्रदर्शन बघण्यासाठी आणण्याची व्यवस्था ही शिक्षण खात्याच्या वतीने करण्यात आलेली आहे. आमची बालभारती नावाची जी संस्था आहे त्या बालभारतीने याची स्पॉन्सरशिप केली आणि त्याला जवळजवळ पंचवीस लाख रुपये आम्ही मंजूर केलेले आहे. त्याच्यानंतर युज्वली आम्ही एका प्रदर्शनाला, राज्यस्तरीय प्रदर्शनाला एक कोटी पाच लाख रुपये देतो. त्याच्याऐवजी आम्ही एक कोटी छप्पन लाख रुपये, विशेष भाग कोकणामध्ये होते, मुलाला लांबून यायला लागतं, हे सगळं गृहीत धरून एक कोटी छप्पन लाख रुपये मंजूर केलेले आहे. त्याच्यामुळे अतिशय भव्य असा कार्यक्रम हा जिमखाना ग्राउंड इथं होईल. जिमखाना ग्राउंडवर हा कार्यक्रम होत असताना खेळपट्टी आणि सराव याच्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे, तो भाग क्लोज केलेला आहे, त्याच्यामुळे मुलांची खेळण्याची कुठली अडचण होणार नाही. आणि त्याच्याचबरोबर दुसरी बाब अशी आहे की लवकरच जिमखाना ग्राउंडच्या लेवलिंगचं काम सुरू होईल. त्याच्यामुळे as it is Gymkhana ground आपल्याला ह्या वर्षी सगळं पूर्ण तयार करायला लागेल. त्याच्यासाठी लागणारी माती गेल्या वर्षी तलावामधून काढून जिमखाना ग्राउंडवर टाकलेली आहे. अधिकची जी माती लागेल ती यावर्षी आणून जिमखाना ग्राउंडला जे बॉल नाल्यामध्ये जात होते, तो नाला आता पूर्ण बंदिस्त केलेला आहे. नाल्याच्या शेजारून चांगली वाट अशी पलीकडे ज्या स्मशानभूमी आहे त्याच्याकडे जाण्यासाठी केलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच क्रीडा संकुलाचं सुद्धा काम सुरू होईल. क्रीडा संकुलाचं काम हे पाच कोटी रुपयाचं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपले द्रोणाचार्य रमाकांतजी आचरेकर यांच्या नावाने आपला ड्रेसिंग रूम बांधण्याची कारवाई चालू आहे. हे ड्रेसिंग रूम बांधण्याची कारवाई पूर्ण झाल्यानंतर अतिशय सुसज्ज असं या ठिकाणी क्रीडा संकुल उभं राहील. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने संगीताचा महोत्सव हा सुद्धा याच वेळेला सावंतवाडीमध्ये साजरा होतो. त्याची तयारी आदरणीय जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्याच्यामुळे ही एक मेजवानी ही संपूर्ण सावंतवाडीकरांना मिळणार आहे. ज्याप्रमाणे सावंतवाडी महोत्सवाला स्टॉल असतात त्याप्रमाणे त्या ठिकाणी स्टॉलची उभारणी करण्यात आलेली आहे. म्हणजे लोकांना चांगल्या प्रतीचं जेवण तिथं मिळेल, चांगल्या प्रतीचं संगीत ऐकायला मिळेल आणि एकंदर सुंदर असा सांस्कृतिक महोत्सव हा त्याच दरम्यान सुद्धा सावंतवाडीमध्ये साजरा होईल. त्याच्यामुळे एकंदरीतच सावंतवाडीला ज्या दिवशी मुख्यमंत्री महोदय हे राज्याच्या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करतील त्याच दिवशी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या शहरासाठी दिलेल्या पंचावन्न कोटी रुपयाच्या पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन सुद्धा मुख्यमंत्री हे व्ही सीद्वारा करतील. त्याच्यानंतर सावंतवाडीच्या जवळ असलेल्या माझगावमध्ये जो नवीन तलाव मी मंजूर केलेला आहे त्याचं सुद्धा ते जवळजवळ चाळीस कोटी रुपयाचं काम आहे, पस्तीस ते चाळीस कोटीचं, असं जवळजवळ नव्वद कोटी रुपयाच्या कामाची भूमिपूजन हे मुख्यमंत्री महोदय करतील. त्यावेळेला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे व्ही सीद्वारे त्याला उपस्थित असतील. मी स्वतः पर्सनली ह्या कार्यक्रमाला उपस्थित असेन. जिल्ह्यातले सगळे प्रमुख अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित असतील. त्याचबरोबर या पाणी पुरवठा योजनेमधून आम्ही ज्यांना ज्यांना पाण्याचा सप्लाय करतो ते माझगावचे सरपंच, त्यांचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, कोलगावचे सरपंच, त्यांचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, चराठ्याच्या सरपंच, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, हे सर्व लोकांना सावंतवाडी नगरपालिकेच्या सीओना सूचना दिलेल्या आहेत की आदरपूर्वक सर्वांना निमंत्रित करा. सावंतवाडीच्या पाणी पुरवठ्यासाठी पंचावन्न कोटी हा खर्च हा विशेषतः इथं जुन्या झालेल्या लाईन्स बदलणं आणि कुणकेरीवरून नवीन लाईन टाकणं, कोलगावची जी टाकी आहे तिथपर्यंत आणि त्याच्या पुढे सुद्धा हा जरी याच्यामध्ये इन्क्लूड असला तरी दोन महत्त्वाचे मोठी धरणं ही सावंतवाडीसाठी मंजूर केलेली आहे. त्यातलं एक माझगावला होईल. माझगावच्या धरणामधून माझगाव गावाला जो सावंतवाडीमधून पुरवठा होतो त्याच्याऐवजी थेट पुरवठा ह्या त्या धरणामधून व्हायला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये मा मुळे माझगावला ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी उपलब्ध होईल.
आपलं दुसरं पाणी हे केसरीवरून येतं. उडेली गावामध्ये एक मोठं धरण मंजूर करण्याच्या टप्प्यावर आहे आणि मी त्याचा प्रस्ताव सगळा पूर्ण केलेला आहे. उडेलीहून पाईपलाईनद्वारे पाणी केसरीपर्यंत येईल आणि केसरीमधून थेट पाणी हे सोळा लाख लिटरची जी आमची पाण्याची टाकी आहे त्याच्यामध्ये येईल आणि त्याच्यामुळे सावंतवाडीचा उर्वरित भाग आणि चराठा दोघांना पुढच्या काळामध्ये कुठलाही पाण्याचा तुटवडा भासणार नाही. कारण आपण किती जरी लाईन टाकल्या तरी पाण्याचा उद्भव असायला लागतो. हे दोन्ही उद्भव करायला जवळजवळ शंभर कोटीपेक्षा जास्त खर्च येईल आणि ही कामंसुद्धा आजच मुख्यमंत्री महोदयांकडे आमची फाईल गेलेली आहे. उडेलीचं धरण मंजूर झालं तर उडेलीचा पाणी पुरवठा थेट केसरीच्या पाईपलाईनद्वारे सावंतवाडीपर्यंत येईल. माझगावला ऑलरेडी आमची लाईन आहे, त्याच्यामुळे माझगाव आणि सावंतवाडीचा काही भाग हा तिथून कव्हर झाला तर एक सावंतवाडी असं शहर होईल की ज्याला चोवीस तास पाणी मिळेल. आणि हे करत असताना आतापर्यंत झालेले नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष ज्यांचं ज्यांचं झालं, कारण एक खूप मोठी प्रक्रिया होती. त्याच्यामध्ये विशेषतः आमचं जुनं मातीचं धरण असल्यामुळे तेच मंजूर करून नाशिकहून आणायला मला कितीतरी दिवस लागले, कारण त्याच्यामध्ये सेफ्टी फॅक्टर फार महत्त्वाचा असतो. जुन्या धरणामध्ये ज्यावेळेला तुम्ही अधिक पाण्याचा साठा करता त्यावेळेला त्याच्यामध्ये सेफ्टीचा प्रश्न येतो. परंतु हे सगळं करून घेतल्यानंतर सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री त्या विभागाचे मंत्री आहेत, त्यांनी एका मिनिटामध्ये आमचा प्रस्ताव मंजूर केला. शेव शेवटी असं होतं की असे मुख्यमंत्री की जे सातत्याने कोकणासाठी काहीतरी देत असतात ते याचं उद्घाटन करणार असल्यामुळे सर्व सावंतवाडीतील नागरिकांनी या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं, आपल्याकडे आलेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो.